गवार भाव ऐंशी रुपये. कोबी भाव पाच रुपये. राजमा भाव पंचावन्न रुपये. फ्लावर भाव तेवीस रुपये. मिरची भाव पन्नास रुपये. टोमॅटो भाव तेरा रुपये. शिमला भाव पंचवीस रुपये. गवार भाव ऐंशी रुपये. पेरू भाव पंचवीस रुपये. काकडी भाव वीस रुपये. फ्लावर भाव तेवीस रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. घोसाळ भाव तीस रुपये. टोमॅटो भाव तेरा रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. सीताफळ भाव पस्तीस रुपये. फ्लावर भाव पंचवीस रुपये. वांग भाव पस्तीस रुपये. काकडी भाव वीस रुपये. फ्लावर भाव वीस रुपये. दोडका भाव पन्नास रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये. फ्लावर भाव वीस रुपये. कोथिंबीर काय?
पंधरा रुपये भाव आहे.
पंधरा रुपये.
बोला
मेथी काय भाव ही?
मी ती पंधरा ते वीस रुपये गेली. दोन तीन रुपये आज डाऊन झाले मार्केट.
मेथीचं कोथिंबीरी ही मेथी
हा. ही मेथी ही मेथी गेली बारा ते चौदा रुपये.
बारा ते चौदा.
जरा हा अं, ही कोथिंबीर आहे पाच ते सात रुपये. ही कोथिंबीर खपलेली आहे अं, सहा ते दहा पर्यंत.
सहा ते दहा.
हा. ही कोथिंबीर आहे सात ते बारा.
सात ते बारा.
हा शपा आज शपा झालेल्या आहेत.
शेपू काय झाल्या भाव?
शपा झाल्या आज पाच ते सात रुपये.
पाच ते सात बाकी टोटल आवक कशी होती?
सात हो. आवक भरपूर होती पण अं, कालच्यापेक्षा पण दोन तीन रुपये अं, मेथीला कोथिंबीरीला मार्केट डाऊन झाले. शापू ही आपल्याकडे काल बारा रुपये खपली होती पण आज सात आठ रुपये झाले.
सात आठ रुपये. कांदा पात?
कांदापात अं, कांदापातीची रेंज आहे ती आहे पण माल नव्हता आज म्हणजे पाहिजे तेवढा माल नव्हता आज.
मालच नव्हता. पुदिना कढीपत्ता.
पुदिना दहा रुपये गड्डी कढीपत्ता दहा रुपये गड्डी.